शिवसेनेचे लोकमान्यनगर शाखा प्रमुख श्री श्याम पडवळ साहेबांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या, मित्रांच्या आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. सर्वसामान्य माणसाच्या उपयोगी पडणारे, सर्वसामान्य माणसांसाठी कायम उपलब्ध असणारे, त्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करणारे माननीय श्याम पडवळ साहेबांना पुनश्च एकदा श्री सुशांत पडवळ आणि तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. विधान परिषदेतील शिवसेनेची धडधडणारी तोफ माननीय आमदार श्री रवींद्रजी फाटक साहेबांना वाढदिवसानिमित्त श्री सिद्धू यादव यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वसामान्य माणसांचा आवाज अर्थात आमदार रवींद्र फाटक. पुनश्च एकदा माननीय आमदार रवींद्र फाटक यांना श्री सिद्धू यादव यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ठाणे महानगरपालिकेतील माजी नगरसेवक डॉक्टर जितेंद्र वाघ आणि माजी नगरसेविका शिल्पा जितेंद्र वाघ यांच्या वतीने तमाम नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. अत्यंत कष्टाने मिळवलेलं भारतीय स्वातंत्र्य चिरायू हो, हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा डॉक्टर जितेंद्र वाघ आणि माजी नगरसेविका शिल्पा जितेंद्र वाघ यांच्या वतीने तमाम नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या लक्षावधी शुभेच्छा. महाराष्ट्र विधान परिषदेतील आमदार श्री रवींद्र फाटक साहेबांना वाढदिवसानिमित्त शिवसेनेचे विभाग प्रमुख श्री जेरी डेव्हिड आणि माजी नगरसेविका जयश्री जेरी डेव्हिड यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वसामान्य माणसांसाठी कायम उपलब्ध असणारे, सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नांची सोडवणूक करणारे माननीय आमदार श्री रवींद्रजी फाटक साहेबांना पुनश्च एकदा श्री जेरी डेव्हिड आणि सौ जयश्री जेरी डेव्हिड यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा.
लखती नंगी तलवार आपला राजा.
गणपतीचा उत्सव आला की आपल्याला सर्वप्रथम वेध लागतात ते गणेश मूर्तींचे आणि गणेश मूर्ती म्हटल्या की पेणच्या सुंदर सुबक अशा प्रकारच्या मूर्ती या सगळ्यांचं लक्ष वेधून घेत असतात. ठाणे शहरातील सत्यम कलेक्शन समोर असलेल्या गजानन कला केंद्रामध्ये आत्ता मी आहे आणि गणपती मूर्तींचा प्रचंड मोठा खजिना या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो.
अगदी सहा इंचापासून तर मोठ्यात मोठी मूर्ती देखील इथे अवेलेबल आहे. आणि तुम्हाला आठवत असेल, जे तुमच्या घरापर्यंत आंबे पोहोचवतात, मँगोज पोहोचवतात, ते देवरत्नचे गजानन कला केंद्राचे श्री सचिन मोरे हे आत्ता आपल्याबरोबर आहेत. सचिनजी, आंब्यांच्या सीझन नंतर गणपतीचा सीझन आलाय, काय सांगाल?
अ, आंब्याचे सीझन आता गणपती सीझन आला आहे. गणपती म्हणजे आपण गेले नऊ वर्ष इथे ठाण्यामध्ये करतोय. गेले वीस पंचवीस वर्ष गणपतीचा व्य- व्यवसाय आपण हा करतोय. अ, गणपतीचे आत्तापर्यंत सर्वांगीण सुंदर अशा मूर्त्या देण्याचा आपण पारंपरिक प्रयत्न करतोय आणि लोकांचा उत्स्फूर्त प्र- प्रतिसाद आहे.
म्हणजे सचिनचं वैशिष्ट्य असं आहे की गेले पंचवीस वर्षांपासून या व्यवसायामध्ये आहेत आणि या व्यवसायातले सगळे उतार चढाव त्यांनी बघितलेले आहेत आणि ग्राहकाला नेमकं काय पाहिजे असतं हे त्यांना परफेक्ट माहिती आहे. कुठल्या कुठल्या मूर्ती तुम्ही इथे उपलब्ध करून दिल्या आहेत?
अ, आपल्याकडे शाडू मातीच्या अ, सहा इंचापासून ते दोन सव्वा दोन फुटापर्यंत शाडू मातीच्या उपलब्ध आहेत. अ, क- कोविड का कालावधीनंतर लोकांची मागणी क- पर्यावरणपूरक मूर्तींना बऱ्यापैकी आहे. त्यामध्ये आपण श- कागदाच्या लगद्यापासूनही आपण इथे मूर्त्या बनवत आहोत. आपल्याकडे पंधरा बारा बारा ते पंधरा इंचापासून ते दोन फुटापर्यंत लगद्याच्या मूर्त्या आपल्याकडे उपलब्ध आहेत.
म्हणजे शाडूच्या माती सुद्धा, म्हणजे हल्ली तर असं झालेलं आहे की ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये जर तुमच्याकडे पी ओ पीची मूर्ती असेल तर ते पी ओ पीची मूर्ती ते विसर्जनासाठी घेत पण नाहीत आणि मग शाडूच्या मातीच्या मूर्तींचं आता कंपल्शन केलेलं आहे. आणि हे जे ट्रान्झिशन आहे हे सचिनने खूप चांगल्या पद्धतीने केलं आहे. फक्त शाडूच्या मातीच्या मूर्ती इथे नाही आहेत, इथे कागदाच्या लगद्यापासून तयार केलेल्या सुद्धा अतिशय सुबक अशा प्रकारच्या मूर्ती आहेत. ग्राहक स्वतः जास्त जास्त शाडूच्या माती मागायला लागलेत काय?
अ, ग्राहकही स्वतःहून स- शाडूच्या माती म- मागायला लागलेले आहेत. काही टक्के बघितले ते दहा वीस टक्के फक्त पी ओ पीच्या मूर्त्या मागतात, पण त्यांना आवड शाडू मातीचीच आहे.
अतिशय सुबक अशा प्रकारच्या सगळ्या मूर्ती आहेत. अनेक अनेक डिझाईन्स आहेत इथे. म्हणजे आपण सचिनलाच विचारूया किती साधारणपणे इथे मूर्ती, किती प्रकारच्या मूर्ती अवेलेबल आहेत?
आपल्याकडे आत्ता सध्याला बाराशे ते हजार ते बाराशे वेगवेगळ्या पद्धतीचे मॉडेल्स आपल्याकडे गणपतीचे अवेलेबल आहेत. त्यामध्ये बालमूर्ती पण आहेत, अ, अल अ, वेगवेगळ्या रूपामध्ये, बालाजी रूपामध्ये, स्वामींच्या रूपामध्ये, साईबाबांच्या रूपांमध्ये, अशा विविध प्रकारच्या आपल्याकडे मूर्त्या अवेलेबल आहे. आपल्याकडे ज्वेलरी वर्क पण करू करून दिलं जातं आणि धोतर वगैरे, फेटा वगैरे सर्व काही लावलं जातं.
हो, मी आत्ता बघतो आहे की अतिशय सुंदर अशा प्रकारचे फेटे घातलेल्या मूर्ती आहेत, त्या मढवलेल्या मूर्ती देखील आहेत. या मूर्तींसाठी काय विशेष प्रयत्न करावे लागतात तुम्हाला?
अ, प्रयत्न म्हणजे आपण स्वतःच करतो. आपल्याच अ, पूर्ण ग्रुप आहे, त्यांच्यामार्फत आपण अ, धोतर, फेटे, शाल वगैरे ज्या काय आहेत, ज्वेलरी वर्क वगैरे, ते आपण स्वतः इथेच या कारखान्यामध्ये आपण तयार करतो.
अ, अतिशय सुंदर अशा प्रकारच्या, अतिशय सुबक अशा प्रकारच्या मूर्ती इथे अवेलेबल आहेत. अ, सत्यम कलेक्शन जे आहे आपलं नौपाड्यातलं, त्याच्या बरोबर समोर सचिन मोरेंचं हे श्री गजानन कला केंद्र आहे आणि प्रचंड मोठी व्हरायटी तुम्हाला इथे बघायला मिळते आहे. तुम्हाला जे पाहिजे ते सगळं गणेश मूर्तींमध्ये इथे सगळं काही इथे अवेलेबल आहे. अ, सचिनजी, आणखी सांगा, आणखी काय वैशिष्ट्य आहे?
वैशिष्ट्य म्हणजे आपल्याकडे शाडू मातीच्या ज्या काही मूर्त्या आहेत त्याच्यामध्ये बाकीच्या आत्तापर्यंत आम्ही इतक्या वर्ष व्यवसाय करताना बाकीचे घोडबंदरपासून ज्या मूर ग्राहक जे आमच्याकडे येतात ते काही विसर्जित व्हायला खूप प्र हे प्रॉब्लेम येतो, पण आमच्या इथे घेतल्यानंतर मूर्ती विदिन दोन ते तीन तासामध्ये इथे विसर्जित होत आहे.
म्हणजे अ, तुम्ही कसं असतं, बऱ्याचदा विसर्जन घाटावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असते आणि जर बऱ्याचदा घरामध्ये फक्त म्हातारी माणसं असतात आणि अशा वेळेस जर तुम्हाला घरीच विसर्जन करायचं असेल तर शाडूच्या मातीची मूर्ती असल्यामुळे तुम्ही घरामध्ये सुद्धा विसर्जन करू शकता, असं तुम्हाला म्हणायचं?
हो, बरोबर.
एक्झॅक्टली. तर अगदी म्हणजे हे ज्या ओरिजिनल शाडूच्या मातीच्या मूर्ती आहेत त्यामुळे तुम्ही घरामध्ये याचं विसर्जन करू शकता. साधारणपणे दोन ते तीन दिवसांमध्ये ही मूर्ती पूर्णपणे विसर्जित होते आणि एक
तासामध्ये, तास दोन ते तीन तासामध्ये.
म्हणजे त- मी तर हे तर त्याच्याही पुढे अ, जाऊन सांगतात की दोन ते तीन तासामध्ये अ, आणि याच्यासाठी जे रंग वापरले गेले ते कुठले रंग?
इको फ्रेंडली सर्व कलर आहेत. आपण बघू शकाल आपल्या पाठीमागे सर्व इको फ्रेंडली कलर वापरलेले आहेत, तुम्हाला दिसतील मूर्तींमध्ये, आणि पर्यावरणपूरक आहेत.
म्हणजे कोविड नंतर आणखी एक अ, तयार झालं होतं की होम डिलिव्हरी ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये अ, हे आहे. अशी काही सोय तुम्ही उपलब्ध करून दिली आहे का?
आपल्याकडे होम होम डिलिव्हरीची पण स सोयी सुविधा उपलब्ध आहे.
हां.
आपण घरपोचही देतोय.
हम्म.
फक्त गणपतीच्या दोन दिवस अगोदर आपण डिलिव्हरी घरपोच देतोय. म्हणजे आपल्याकडे या यावर्षी सात सप्टेंबरला गणपती आहेत, तर आपण पाच आणि चार तारखेला आपण घरपोच सेवा देतोय.
हम्म. म्हणजे तुम्ही जर का कुठेतरी लांब राहत आहे, तुम्हाला एकच करायचं आहे, तुम्हाला इथे यायचं आहे, गणपतीची मूर्ती बुक करायची आहे आणि तुम्ही सांगितलेल्या तारखेला, तुम्ही सांगितलेल्या वेळेत ही मूर्ती तुमच्या घरी डिलिव्हरी होईल. ती पण विधिवत डिलिव्हरी होणार आहे. काय डिलिव्हरीची काय सिस्टम असते तुमची?
डिलिव्हरी आपण बाय ट्रान्सपोर्ट थ्रू करतो.
हम्म.
त्यांनी त्यांच्या वेळेनुसार, त्यांच्या सवडीनुसार, सकाळी पाहिजे सकाळ, दुपार, संध्याकाळ, वॉटएव्हर मिडनाईट, रात्री जरी मागितली तरी आपण त्यांच्याकडे घरपोच सेवा देतोय.
ही ही सेवा घरपोच सेवा कुठपर्यंत आहे?
पूर्ण ठाण्यामध्ये आहे.
हां.
संपूर्ण ठाणा म्हणजे ठाण्याच्या जवळपासचा जो एरिया आहे, मुलुंड आहे किंवा भांडूप बिंडूप या ठिकाणी आपण सेवा पु देतोय.
हम्म. शाडूच्या मातीच्या मूर्ती असल्यामुळे काही रेट्स वाढलेले आहेत का, काय सांगाल?
नाही, शाडूमातीचे असल्यामुळे आपले जे स्टँडर्ड रेट्स आहेत त्यानुसारच आपण आपली इथं विक्री करतोय.
हम्म. तर अनेक वैशिष्ट्य म्हणजे जसं जसं काळ बदलत जातो तसं तसं व्यवसाय बदलत जातो, जसं जसं व्यवसाय बदलत जातो तसतशा सेवा वाढत जातात. आणि आपण आजपासून पाच वर्षापूर्वी, दहा वर्षापूर्वी याचा विचार तरी केला होता का की गणपतीच्या मूर्तीची तुम्हाला होम डिलिव्हरी मिळेल? आपण नव्हता केला. पण आता हा व्यवसाय ज्यावेळेस वाढतो आहे, वेगळ्या पद्धतीच्या लोकांच्या डिमांड वाढत आहेत, त्या पद्धतीने सचिन मोरे यांनी देखील त्यांच्या व्यवसायात बदल केलेले आहेत आणि तुम्हाला गणपतीच्या दोन दिवस आधी मूर्ती होम डिलिव्हरी मिळेल, ही मोठी गोष्ट आहे. सचिनजी आमच्याशी बोलत त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद sir.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
विधान परिषदेतील आमदार माननीय श्री रवींद्रजी फाटक यांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या, मित्रांच्या आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. आपल्या कार्यकर्तृत्वाने सबंध महाराष्ट्रामध्ये स्वतःचा ठसा उमटवणारे माननीय श्री रवींद्रजी फाटक साहेबांना पुनश्च एकदा वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. राजस्थान प्रगती मंडळाचे ठाणे अध्यक्ष श्री राकेश मोदी यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना आणि देशवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अत्यंत कष्टाने मिळवलेलं हे स्वातंत्र्य चिरायू हो, हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा राजस्थान प्रगती मंडळाचे ठाणे अध्यक्ष श्री राकेश मोदी यांच्या वतीने तमाम नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शिवसेनेचे कल्याण जिल्हा प्रमुख श्री गोपाळ लांडगे यांच्या वतीने तमाम नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारतीय स्वातंत्र्य चिरायू हो. पुनश्च एकदा शिवसेनेचे कल्याण जिल्हा प्रमुख माननीय श्री गोपाळजी लांडगे यांच्या वतीने तमाम नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ही वाट जरी वळणा
विधान परिषदेतील आमदार माननीय श्री रवींद्रजी फाटक साहेबांना वाढदिवसानिमित्त नगरसेवक श्री दीपक वेतकर यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वसामान्य कार्यकर्त्यांसाठी कायम उपलब्ध असणारे, सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांसाठी आंदोलनात्मक भूमिका घेणारे माननीय आमदार श्री रवींद्रजी फाटक साहेबांना पुनश्च एकदा नगरसेवक श्री दीपक वेतकर यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा.
मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशनचे अध्यक्ष आणि अपोलो जिम संस्थापक माननीय कमलाकर पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारतीय स्वातंत्र्य चिरायू हो, हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा अपोलो जिमचे संस्थापक आणि महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशनचे अध्यक्ष कमलाकरजी पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.